खरं तर अजून दोन सभा आहे आणि लगेच निघायचं पण आहे. आणि तुम्ही तुमची जे ऐकण्याची ताण आहे ते गणेशने बऱ्यापैकी भागवली आहे. बसल्या बसल्या मला बाजूचे काय नाव त्यांचं, हा डिकले मामा, ते म्हणे काही लोक असं म्हणत आहे का एकटा जाऊन काय करण, बच्चू कडू एकटाच होता ना. अरे तुम्ही शंभर जाऊन साले हो काही केलं नाही आणि आम्हाला उलट प्रश्न विचारता एकटा जाऊन काय केलंय. तुम्ही शंभर होते पण ते नेत्याचे गुलाम होते. हम अकेले लेकिन शेर दिलाय. आम्ही जेव्हा सभागृहात उभा राहीन ना तर बच्चू कडू सोबत गणेश जर आला का नाही, आता उभं राहिलं का घाम पुसते. उद्या दोघंही जाऊ ना तेव्हा कपडेच बदलावं लागन साल्यांना. मित्र, जसा माय बापले लेकरू चांगलं भेटत नाही तसं समाजाला कार्यकर्ता भेटत नाही. एक डाव कार्यकर्ता भेटला ना तर समाजानं सोडायचा नसतं. समाजानं सरळ सांगत असतं काही झालं तरी बेहत्तर कार्यकर्त्याला जपल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पाहतोय का सगळ्याच भागात काही अशा प्रकारचे गणेश निर्माण होत नाही, त्याला वेळ लागतं. आणि म्हणून तुम्ही सगळे सुज्ञ आहे, समजदार आहात. देशातलं चित्र अतिशय विचित्र अवस्थेमध्ये नेण्याचा प्रयत्न होत आहे. जातीपाती धर्माचे सगळे गुन्हे तुमच्या डोक्यात टाकले जात आहे. लढाई कधी भाषेवर, कधी जातीवर, कधी धर्मावर नेण्याचाही प्रयत्न होणार आहे. आणि अशा वेळेस आमच्या शेतकरी शेतमजुराचे खरे प्रश्न मागं राहतं. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काँग्रेस गेली, भाजप आली, कुठल्याही पक्षानं कुठल्याही सरकारनं आमचं समाधान केलं असं एकही चित्र नाही. आणि मग एवढे सगळे पक्ष असताना सुद्धा मित्र लक्षात घ्या का लढाई लढताना आम्ही जे काही परिवर्तन महाशक्ती काढली, जे संभाजीराजे आणि राजू शेट्टी सामील झाले आणि आम्ही सुद्धा त्याच्यात सामील झालो. याचं कारणच असं आहे, आम्हाला दहा सीटा भेटल्या असत्या युती किंवा आघाडीतून. म्हटलं अधिक महालात जाऊन बसावं लागेल, अधिक त्यांचीच गुलामी करावं लागेल, त्यांचेच धोरणं राबवावं लागेल. म्हटलं महालपेक्षा आणि यापेक्षा आपली पानटपरी बरी आहे, आमचे धोरण राबवावं लागेल, आमचे धोरण तिथं राबवायला लावू.
मित्र, त्याच्यासाठी ही जी काही महाशक्ती आहे, चित्र अतिशय स्पष्ट आहे. मी सांगतोय, पुऱ्या एकशे बावीस सीटापैकी काही स्वराज्याच्या, काही शेट्टी साहेबाच्या आणि काही प्रहारच्या, आमच्या शिवाय सरकार बसणार नाही. आणि आमच्या शिवाय जर सरकार बसणार नसल तर खुर्चीची अपेक्षा नाही, शेतकरी शेतमजुराशिवाय कुठलीही गोष्ट होणार नाही. आम्ही तेव्हा सगळं आम्ही पाहतो का ही सगळी वेळ आली पाहिजे. आमच्या मतानं जेव्हा सरकार थांबल, आमच्या मतानं जेव्हा सरकार बनल, तेव्हा मित्र हो, मी तुम्हाला शब्द देतोय, हा बच्चू कडू गणेश मंत्रिपदासाठी नाही तर तुमच्या प्रश्नासाठी आम्ही बसल्याशिवाय राहणार नाही. मग आमच्या शेतकऱ्याचे प्रश्न असेल, कांदा उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, मित्र वेळ अतिशय अचूक वेळेवर आपण जात आहोत, अतिशय अचूक वेळेवर आहे. सगळी तंगडी तंगडी वळणं सुरू आहे. आघाडी असेल, युती असेल, एकमेकाला पाळण्याचा पूर्ण प्रयत्न होत आहे. आणि मला वाटतंय का आज जे इथं म्हटलं जातं इळा पिळा जावो बळीचं राज्य येवो, मित्र ही कित्येक वर्षाची घोषणा माझ्या शेतकऱ्याच्या तोंडात, मुखात, दिमाखात होती. ते स्वप्न पूर्ण व्हायची सुरुवात झाली आहे मित्र, सुरुवात झालेली आहे. आम्ही ते स्वप्न पाहायला लागलो आहे मित्र हो. आता खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा कार्यकर्ता, शेतकऱ्याचा मुलगा हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता सज्ज झाला आहे. महाराष्ट्रातली भूमी सज्ज झाली आहे. मी मला चित्र स्पष्ट दिसत आहे का आम्ही राहू तरच सरकार राहील आणि आम्ही राहील तर तुम्ही पण राहणार आहे. मी जास्तीचं मोठं बोलत नाही, पण मला दिसलेला पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतोय. आम्ही आता खऱ्या अर्थानं आनंदित व्हायला लागलो आहे, अत्यंत मन आनंदित आहो. आता खरोखर शेतकऱ्याचं राज्य यायला सुरुवात होणार आहे. तुम्ही एक चूक इथून करा मित्र हो, का एक गणेश गेला नाही तर काय होईल. आणि तुमच्या सगळ्या चेहऱ्यावर मी जेव्हा नजर टाकतो, तुमचा आवाज जेव्हा ऐकतो, तेव्हा आम्ही पाहतोय एक चित्र स्पष्ट होते.
तुम्ही फक्त मत मारायला नाही आले, गणेशले मन सुद्धा दिले, आशीर्वाद सुद्धा दिलेला आहे. अरे मत तर आम्ही पाहतोय चिकन मटन दारू जाती धर्माच्या नाव नाही भेटत, पण आशीर्वादातून मत घ्यायचं आमचं तुम्हाला. तुमचं मत आम्हाला आशीर्वादातून पाहिजे. निवळ बटन दाबापुरते तुम्ही आमच्याच सोबत पाहिजे नाही मित्र, तुमचा आशीर्वाद सुद्धा आम्हाला पाहिजे आहे. तुमचं मत मनभावातून अतिशय चांगल्या भावनेतून आम्हाला भेटलं पाहिजे. स्वच्छ आणि निर्मळ आम्ही पाहतोय, पवित्र भावनेतून तुमचं मत आम्हाला पाहिजे आहे. वीस तारखेला जेव्हा मत मारायला जाण ना भाऊ, तेव्हा एकोणीस तारखेला माझ्या घरासमोर बॅटची रांगोळी असली पाहिजे आणि त्याच्यावर इडा पिडा जावो शेतकऱ्याचं राज्य येवं हे लिहिलेलं असलं पाहिजे. हा इथला आवाज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं चारो चारो इकडे आम्ही पाहतोय मोठ्या ताकदीनं जाणं गरजेचं आहे. आज चांदवडची चर्चा अमरावतीत व्हायला लागले. लोक सांगायला लागला का दोन एकर शेती नसणारा गणेश जेव्हा विधानसभा लढतं, लोक जिल्हा परिषदेची तयारी करत नाही, पण तुमच्या आशीर्वादानं तुमच्या ताकदीनं मित्र हे विधानसभेची लढाई लढत चालले आहे. मी माझी पहिली निवडणूक आठवत आहे. मी माझ्या पहिल्या निवडणुकीचं चित्र आज इथं पाहतोय. तोच आवाज आहे, तोच जल्लोष आहे, तोच उत्साह आहे. मी पहिल्या निवडणुकीत गेलो, अर्ज भराले, पैसेच नव्हते, वापस आलो. मला माहीतच नाही पाच हजार भरावं लागते. मला वाटलं पन्नास साठ रुपये भरावं लागतं ना अर्ज द्यावं लागतं. आता आपण त्याच्यात पडलोच नाही तर काय करणार? काम करत राहायचं. जो जो सामान्य माणूस असेल, गरीब असेल, त्याच्या डोळ्यातले आसू पुसाचे, प्रचंड काम करायचं. सायकलनं आठ वर्ष फिरलो, सायकलचा प्रवास केला. जो जो दुखी सापडला त्याच्या पाठीशी उभं राहणं सुरू केलं. मित्र आम्ही पाहतोय प्रचंड काम उभं करत असताना सामान्यातला सामान्य कार्यकर्ता या कामातून आम्ही पाहतोय पेटून उभा राहिला, प्रचंड सेवा केली आणि सहज आम्ही वट्यावर बसलो होतो. निवडणूक चालू झाली होती. एक उमेदवार मला पाठिंबा मागायला आला, म्हणजे तुमचा पाठिंबा भेटन काय? एक खेडूत गावातला कार्यकर्ता पेटून उठला, म्हणजे तुम्ही आम्हाला कसं काय पाठिंबा मागता? अरे तुम्हाला माहित नाही म्हणे, तुमच्या नावानं लय मतं भेटते म्हणे. गडी झोपलाच नाही. म्हणे बच्चू भाऊ हे जर पाठिंबा मागायला येतं तर आपणच कोण नाही उभं राहू.
दोनशे तीनशे कार्यकर्त्यांना ठरवलं आणि आम्ही पाहतो जबरदस्तीनं मला उभं केलं आणि उभं राहिलं. तेव्हा आम्ही पाहत होतो, अरे त्या गावातल्या त्या माणसाचं ऑपरेशन झालं, त्याचं ऑपरेशन झालं, याची मदत केली, त्याच्यासाठी धावून गेलं, ते आंदोलन केलं, त्या आंदोलनातून एवढी सगळी मदत झाली. आणि पाहता पाहता आम्ही पाहतोय फक्त बच्चू कडू टेक्निकल कारणानं अकराशे मतांना पडला, नाहीतर जिंकला असता. हे क्षण तुमच्यावर येऊ नका देऊ मित्र, हे क्षण तुमच्यावर येऊ नका देऊ. हारना नहीं है हमें, जीतना ही है, जीतना ही है. कार्यकर्त्यांना पडावं आणि नेत्यांना जिंकून यावं बिलकुल पसंत नाही. मी पडल्यानंतर आठ दिवस कार्यकर्ता झोपला नाही. गावागावात आम्ही पाहतोय दूर दूर शंभर शंभर किलोमीटर पायी पायी दूर आम्ही गावाच्या दूर गेला. मित्र, ते दुःख अधिक वेदनादायक असतं. थोडीशा मतानं अकराशे मतानं पडलो. वरते विमान होतं, खाली पण विमान होतं. वरच्या विमानाले मतं चालले गेले आणि मला अकराशे मतानं सात हजार मतं वरच्या विमानाला गेले. तुमचा उत्साह चांगला आहे, तुम्ही प्रचंड ताकदीनं उभे राहता याचा आनंद आहे. पण उद्यापासून जे जे असन, जिथं जिथं कमी असन तिथे इथं बाजी तानाजी सारखे उभे राहा. एक एक मत आम्ही पाहतोय गोळा करा. जेव्हा बा आम्ही पाहतो शिवाजी महाराज विशालगडाच्या जायपर्यंत बाजी दोन्ही हातानं तलवार चालवत होता. प्रचंड ताकदीनं, मेहनतीनं, प्रचंड आत्मविश्वासानं बाजी लढत होता. कुठल्याही परिस्थितीत जिथपर्यंत राजाचा तो आवाज येत नाही, तो घंटानन होत नाही, तोपर्यंत बाजी चारही एकूण कापला गेला होता, पण तरी उभा होता. मित्र, तुमच्याकडून तेच अपेक्षा आहे. लढाई गणेश निंबाळकर जिंकण्यासाठी लढत नाही, शेतकऱ्याचे आसू पुसण्यासाठी लढतो आम्ही. माझ्या माय बाप शेतकरी शेतमजूर पंच्याहत्तर वर्षापासून मरत आहे. साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या. यवतमाळच्या आत्महत्यामध्ये मी जेव्हा गेलो, एका झाडावर बाप बेटेनं आत्महत्या केली होती. पाय घासून मरतोय आम्ही, उपाय राहत नाही. भर दिवसा लुटता आम्हाला, पण बोलता येत नाही. ज्याला आपलं म्हणून मत मारलं, ज्याला धर्माचं म्हणून मत मारलं, मला नातेवाईक म्हणून मत मारलंय, ते साले बेमान निघाले आमच्यासोबत, त्यांनी बेमानी केली. हे सगळं जर पान फेळाचं असेल मित्र, तर झोप नावाची गोष्ट नाही पाहिजे. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये फक्त खाणाऱ्याचा विचार झाला.
देशाच्या बजेटमध्ये आमच्या वाट्याला काहीच आलं नाही. काँग्रेस गेली, भाजप आलं, झेंड्याच्या नावाचं राजकारण आलं, हिरवा गेला भगवा आला, भगवा गेला निळा आला, पिवळा आला, पण शेतकरी मात्र पाय घासून घासून मेलाय. मित्र, आपल्याकडून एकच अपेक्षा आहे, जो जो काय जिथं जिथं असाल तिथं तिथून मित्र तुम्ही आम्ही सगळ्यांनी ही वेळ डबल येणार नाही आणि पुन्हा आम्ही लढू शकणार नाही. दहा आंदोलनाची ताकद मित्र हो एका बोटात दिलेली आहे. हे बोट आता ताकदवार झालाय, हत्याचं बळ आलं याला. बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेच्या माध्यमातून या बोटात एवढी ताकद दिली भाऊ, ती बोट आम्ही पाहतोय जिथं दाबान तिथलं चित्र बदलणार आहे. उगाच काही आम्ही हलक्या अंगानं नका घेऊ. आज गर्दी आहे, जल्लोष आहे, पण मत कुठं कमी पडेल ते पाहावं लागणार. तुमच्या आमच्या डोळ्यासमोर तो दवाखान्यातलं चित्र पहा, तिथं एका बेडवर सामान्य माणसाला जेव्हा आजार होत, तो जेव्हा बिमार पडत, पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजून आरोग्य सेवाची मजबूती झाली नाही. गरिबाची आरोग्याची सेवा वेगळी झाली, श्रीमंताची वेगळी झाली आहे. कोरोनाच्या काळामध्ये लोक हॉस्पिटलच्या दारावर मेले, दारावर मेले, कारण बेड शिल्लक नव्हता. मरणारा गरीब होता, शेतकरी होता, मजूर होता, तो कोणत्या जातीचा होता मला माहित नाही. अजूनही शाळेत गेलो तर गरीबाच्या लेकराला साधं शिक्षण भेटलं नाही पंच्याहत्तरव्या वर्षात. अरे तुम्ही काय धर्म सांगता आम्हाला, तुम्ही काय जातीचं राजकारण करता? पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये ज्यानं कबाड कष्ट करून काम केलं त्याच्या मुलाला शिक्षण सुद्धा चांगलं भेटत नसल तर बदल्याची भावना तुमच्या मनात पाहिजे, बदल्याची भावना पाहिजे. हा नेत्याच्या विरोधात ही बदल्याची भावना सामान्य कार्य कार्यकर्त्यांना माणसानं पेटून उठलं पाहिजे. जो बच्चू कडू पोट्टे म्हणून हिनात होता तो बच्चू कडू चार वेळेचा पक्ष निवडून आला. मित्र, कार्यकर्त्याची जातच निर्माण होत नाही, पैदास होत नाही. आणि म्हणून आपल्याकडून अपेक्षा आहे, गणेश कदाचित बच्चू कडू जरी कुठं थांबला तरी गणेश बच्चू कडूची उणीव भरून काढल्याशिवाय राहणार नाही. दादासाहेब, काकासाहेब, नानासाहेब मोठ्या माणसांना सांगतोय, कदाचित तुम्हाला भीती असेल का गावातलं राजकारण जाईन, आम्ही गावातल्या राजकारणासाठी हे राजकारण करायला लागलो नाही, आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी हे राजकारण करतोय. आणि नशिबान आहे गणेश, त्याचं चिन्ह चौथ्या नंबरवर आहे.
सरळ सरळ संकेत आहे. प्रहारची बॅट आहे, निवडणूक आयोगाचं चौथ्या नंबरचं चिन्ह आहे. मैदान में आप खड़े हो, कौन रोकेगा चौके को? कौन रोकने वाले है चौके को? आणि हा चौका तर मारायचाच आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, पुढची सभा आहे मित्र, सांगायचं बरंच काही होतं, पण तुम्ही समजदार आहात. आपण सर्वांनी इथून गेल्यानंतर झोपू नका. रोज दहा पंधरा वीस पंचवीस फोन करा. काढा मोटरसायकल, घुसा जिथं आपलं मत नाही. जहाँ कुछ नहीं वहां खड़ा होना चाहिए, जिधर कम है उधर हम खड़ा होना चाहिए. दम तो वहां लगाना चाहिए, तोड़ फोड़ झोड़ के चुनाव जीतना चाहिए, चुनाव को जीतना चाहिए. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो का आमची चार नंबरची बटन जे बॅटची आहे ते गणेशची आहे, शेतकऱ्याची आहे, मजुराची आहे, त्याला आता पडू देऊ नका, चौकार उद्या, अशा प्रकारची विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
यानंतर.